सम्यक न्यूज.
जय भीम. मी विजय निलंगेकर सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
हेमंत पाटलाचं करायचं काय? जातीयवादी हेमंत पाटलाचं करायचं काय? पाटलाचं करायचं काय?
बहुजन समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा, जातीवादी हेमंत पाटलाचा, जातीवादी हेमंत पाटलाचा, हेमंत पाटलाची आमदारकी रद्द, हेमंत पाटलाची आमदारकी रद्द, हेमंत पाटलाची आमदारकी रद्द, ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल, ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल, ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल.
हेमंत पाटलाचं करायचं काय? हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा.
काय सांगाल?
आज आम्ही नांदेड जिल्ह्याच्या वतीने जातीवादी हेमंत पाटील याचा चेहरा जवळपास 10 वर्षापूर्वीच आम्हाला माहीत होता हा चेहरा कसा आहे, कारण एक विजयनगरमध्ये एक घटना झाली होती आणि त्या घटनेमध्ये जयभीमनगर आणि विजयनगरमध्ये एकमेकावर दगडफेक झाली होती. त्या दगडफेकीमध्ये बरेच जणांचं नुकसान झालं, पण हा जातीवादी असणारा माणूस त्यावेळेस आमदार होता आणि यांनी जयभीमनगरमधल्या लोकाला येऊन विचारलं नाही, पण विजयनगरमधल्या लोकांना जाऊन विचारलं की तुम्हाला कुठं लागलं का. याच्यातूनच इथे दिसून आलं होतं त्यावेळेसच की हा जातीवादी माणूस आहे. त्यानंतरची वाकोडे साहेबावर जे झालेली घटना, ते पण हे सर्वाला म्हणजे नांदेडकरांना हे म्हणजे काय बघितलं नाही याच्यातली गोष्ट नाही. याच्यातून लोकांनी समजून घेतलं पाहिजे, समाजानं समजून घेतलं पाहिजे की या हेमंत पाटलाच्या पाठीमागी किंवा त्याच्या बँकेमध्ये हे कुठं आपण खातं खोलायचं नाही, कारण की हा जातीवादी माणूस आहे आणि ह्या जातीवादी माणसाला शिक्षा तर झालीच पाहिजे, अट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि दुसरं म्हणजे याची आमदारकी रद्द झाली पाहिजे. आणि मी महाराष्ट्राचे जे उपमुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे साहेब यांना सांगू इच्छितो की जशी तुम्ही यांना लोकसभेमध्ये उमेदवारी दिली नाही, तसंच तुम्ही आता देखील यांनी जे दलित आणि आदिवासीवर जे शब्द बोललेत, आपत्तीजनक शब्द बोललेत, ह्या शब्दाला अनुसरून तुम्ही याची आमदारकी रद्द करावी.
आणि महाराष्ट्र शासनाला माझी अशी विनंती आहे की हा एक आतंकवादी असल्यासारखा आहे, सामाजिक आतंकवादी असल्यासारखा आहे. कारण की जे काही गोष्टी जे बोलल्यात हे इथं, कारण इथला मराठा समाज झाला, इथला कुठलाही OBC समाज झाला, दलित समाज झाला, या आदिवासी हे एकत्र भावासारखं मिळून राहतात. पण या हेमंत पाटील सारखा माणूस जातीय तेढ निर्माण करणारा आहे, त्याच्यामुळं या सुद्धा माणसावर जातीय तेढ निर्माण करणारा आतंकवादी म्हणून घोषित करा आणि या माणसाला अट्रॉसिटी अंतर्गत याच्यावर गुन्हा दाखल करून हे न्याय देण्याचं काम हे शासन आणि प्रशासन करेल, हेच मी तुमच्याकडून एवढी अपेक्षा बाळगतो.
आज आपण बहुजन समाज पार्टीच्या वतीने नांदेड जिल्ह्यामध्ये सुश्री बहीण कुमारी मायावतीजी यांच्या आदेशान्वये तसेच आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष व सर्व महाराष्ट्राची आमची टीम यांच्या आदेशान्वये आज ह्या नांदेड जिल्ह्यामध्ये बहुजन समाज पार्टीच्या वतीने आमदार हेमंत पाटलाचा निषेध करण्याचा हे आंदोलन आज इथं बहुजन समाज पार्टीच्या वतीने आम्ही करत आहोत. त्याचे कारण असं आहे की आमदार हेमंत पाटलाने जे आमच्या बहुजनांना SC ST म्हणजे SC ST लोकांचे यांना मतं चालतात आणि हा सेना BJP आणि काँग्रेसच्या युतीचा आमदार आज SC STच्या लोकांना अर्बन नक्षलाईट म्हणून घोषित करतो. जी बोंढारचं प्रकरण असेल, परभणीचं प्रकरण असेल, या प्रकरणाचा उल्लेख करून जे आमच्या बहुजनावर अन्याय झाला, आमची लोक मारल्या गेली, याबद्दल कोणतीही खंत व्यक्त न करता, अरे आमदार इथल्या लोकांनी, इथल्या आदिवाशांनी, इथल्या बहुजनांनी तुम्हाला आमदार केलं, खासदार केलं आणि त्यांचे मतं घेताना तुम्हाला लाज वाटली नाही आणि आज तुम्ही त्यांना अर्बन नक्षलाईट म्हणून घोषित करता. बांधवा, मला हे सांगायचं आहे की काही दिवसापूर्वी आपल्या लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी जे आपल्या सरकारी दवाखान्याचे डीन होते वाकोडे सर, त्यांच्यावर सुद्धा अशा प्रकारे हल्ला या हेमंत पाटलांनी केला होता. त्यावेळेस बहुजन समाज पार्टीच्या वतीने आम्ही आंदोलन करून हेमंत पाटलावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला. पण शासन प्रशासन आज शासनामध्ये हे सेना BJPचे लोक असल्यामुळं पोलीस प्रशासनावर प्रेशर आणलं आणि आजपर्यंत सुद्धा त्याची चार्जशीट कोर्टात दाखल झाली नाही. बांधव, हे किती शोकांतिका आहे. माझं पोलीस प्रशासनाला असं म्हणणं आहे की आपण समाजाचे सेवक आहात, जनतेचे सेवक आहात, कोण्या आमदाराचे किंवा खासदाराचे आपण बांधील नाहीत. आपण निपक्षपणे यात आजपर्यंत तुम्ही चार्जशीट दाखल केली नाही, सगळे पुरावे असताना तुम्हाला पुरावे सापडत नाहीत. इथं कुठंतरी आपल्याला खऱ्या अर्थानं कोण अर्बन नक्षलाईट आहे, कोण पदाचा गैरवापर करते आणि तुमच्याकडे 10-15 वर्षापूर्वी काय होतं, तुमची करोडोची संपत्ती अरबोची संपत्ती कशी झाली याचा शोध सुद्धा आम्ही आता घेणार इथून. तुम्ही SC ST आदिवासीचे आमचे बहुजनाचे आमचे बुद्धिस्टांचे आमचे मतं घेता, तुमची ताकद वाढती, तुम्ही सत्तेत येता आणि नंतर तुम्ही आम्हाला संपवण्याच्या गोष्टी करता.
प्रमुख मागणी काय?
कोण नक्षलाईट कोण सांगा. तुम्ही मुस्लिम लोकांना टार्गेट करता, तुम्ही बुद्धिस्ट लोकांना टार्गेट करता, तुम्ही आदिवासींना टार्गेट करता आणि ओबीसीची दिशाभूल करता. नक्कीच येणाऱ्या काळ माझं आपल्या मीडियाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं जे आमचे बहुजन बांधव शिवसेना आणि बीजेपीच्या आज त्यांच्या मागे आहेत, त्यांचे पदं घेऊन मिरवत आहेत, अशा माझ्या भावांना सांगणं आहे की यांचा खुला चेहरा तुमच्या समोर आलेला आहे. हे लोक तुम्हाला नक्षलाईट म्हणून घोषित करत आहेत, तरी तुम्ही त्यांचे जोडे उचलण्याचं काम करता. माझं हे तुम्हाला सांगणं आहे की बांधवांनो, असा पाप तुम्ही करू नका, बाबासाहेबाला धोका तुम्ही देऊ नका. आणि जे लोक आज माझे मुस्लिम बांधवसुद्धा आज त्या अजित पवारच्या माध्यमातून राष्ट्रवादीमध्ये जाण्याचं नाटक जे करत आहेत, अरे अजित पवार झाला काय, ही राष्ट्रवादी झाली काय, हे सगळे काँग्रेस आणि या बीजेपीचे चट्टेपट्टे आहेत, तुम्हाला संपवणारे लोक आहेत.
प्रमुख मागणी काय दादा आजची?
आजची प्रमुख मागणी आम्ही हे करणार आहोत की आमच्या बहुजन समाजाच्या वतीने, बहुजन पार्टीच्या वतीने की या जातीवादी हेमंत पाटलावरती या वक्तव्याच्या विषयी जाहीर आम्ही निषेध करतो. त्याची आमदारकी रद्द झाली पाहिजे, रद्द झाली पाहिजे, रद्द झाली पाहिजे अशी बहुजन समाज पार्टीच्या वतीने ही मागणी आहे. आणि जोपर्यंत रद्द करणार नाही आम्ही आंदोलन आमचं हे सातत्यानं पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही पेटवणार आहोत. याची दखल शासनाने आणि प्रशासनाने घेतली पाहिजे.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.